शहापूर येथे सुरक्षा रक्षक मेळावा संपन्न. सुरक्षा रक्षकांना खादी वर्दी देण्याची एकमुखाने केली मागणी. शहापूर तालुक्यातील गंगा देवस्थान वाफे येथे नुकताच ठाणे सुरक्षा रक्षकांचा विचारविनिमय मेळावा संपन्न झाला. यावेळी ठाणे जिल्ह्यातील शहापूर, मुरबाड, कल्याण, भिवंडी येथील शेकडो सुरक्षा रक्षक या कार्यक्रमाच्या ठिकाणी उपस्थित होते. विशेष म्हणजे ठाणे जिल्ह्यातील सुरक्षा रक्षकांचा एक व्हॉट्सअप ग्रुप असून या ग्रुपवर फक्त मेसेज टाकून सर्वजणांनी कार्यक्रमासाठी उपस्थिती लावली होती. या कार्यक्रमात सुरक्षा रक्षकाविषयी अनेक विषयांवर चर्चा करण्यात आली असून येणाऱ्या समस्यांवर काय उपाययोजना कराव्या यासाठी साधक बाधक चर्चा करण्यात आली. विशेष म्हणजे सर्वांनी आत्ता असलेल्या वर्दीचा कलर बदलून खाकी वर्दी करण्यासाठी काय प्रयत्न केले पाहिजेत यावर विचारमंथन करण्यात आले. अनेक शासकीय, निमशासकीय आस आस्थापनांमध्ये सुरक्षा रक्षक मंडळाचे सुरक्षा रक्षक नेमले जातात. मात्र अनेक वर्षापासून निळ्या कलरची वर्दी असल्याने अनेक ठिकाणी वॉचमन समजून किंवा हीन दर्जाची वागणूक मिळत असते. त्यामुळे कर्तव्याच्या ठिकाणी आदर मिळत नाही. म्हणून या ठिकाणी सर्व सुरक्षा रक्षकांनी एकमताने खाकी वर्दी मिळावी असा ठराव मंजूर केला असून लवकरच एक शिष्टमंडळ महाराष्ट्र राज्य सुरक्षा मंडळ अध्यक्षासह राज्याचे मुख्यमंत्री, कामगार मंत्री व संबंधित सर्वच ठिकाणी पत्रव्यवहार करणार असल्याची यावेळी सांगण्यात आले. यावेळी व्यासपीठावर प्रवीण विटेकर, जावेद शेख, फुलोरेसह शेलवले, पाटोळे, हरड, गोतरणे आदी उपस्थित होते. News reporter Deepak Chande, Mashal news network.